गणेशोत्सवात यंदा पर्यावरणपूरक गणेशमूर्ती आकर्षणाचं केंद्र बनल्या आहेत. जळगाव मनपाच्या प्रांगणातील गणपती याच उपक्रमामुळे आगळावेगळा ठरला आहे. विनय ठाकूर या तरुण मूर्तिकारानं अवघ्या 3 महिन्याच्या कालावधीत केळीच्या खोडाच्या भुकटीचा वापर करून आणि नैसर्गिक डिंकाच्या उपयोगानं विलोभनीय मूर्ती साकारली आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही 24 तासाच्या आत पाण्यात विरघळणार असून विसर्जनानंतर जलचर प्राण्याच्या खाद्यात रूपांतरित होते. याचा कोणताही दुष्परिणाम मानवी आरोग्यावर आणि जलसृष्टीवर होत नाही.
म्हणजे असे आहे की ही मूर्ती वजनाला POP पेक्षा हलकी, चारच लोक उचलू शकता. एक कमी 200 किलोच्या आतमध्ये आहे, जास्त वजन नाही यायचं. आणि विघटन जे आहे ते कमीत कमी 15 ते 18 तास किंवा जास्तीत जास्त 24 तासामध्ये 100% मूर्ती विरघळून जाते. आणि विरघळल्यानंतर हिचं कुठल्याही प्रकारचं प्रदूषण किंवा पाण्याला हानी नाही पोचत, जे नैसर्गिक स्रोत आहे त्यांना काही त्रास नाही होत. त्यानंतर असं शासनाला बरंचसं गणपती विसर्जननंतर हे करावं लागते, मेहनत करावं लागते की जे नैसर्गिक स्रोत आहे त्यांना स्वच्छ करण्यासाठी, तर ते होत नाही. त्यासोबत देवाची कुठल्याही प्रकारची अवहेलना होत नाही. ज्या याच्यामध्ये बनाना स्टेम्स यूज केलेलं गेलं आहे, सोबत डिंक आहे, गोवरगम आहे, जे पण नैसर्गिक आहे ते आम्ही नैसर्गिक वस्तू याच्यात वापरून आम्ही हे केलेलं आहे.